लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात स्वतःच्या हिमतीवर अपक्ष उमेदवार कधीही निवडून येत नाही. आपण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बघितलंय की नवनीत राणा या अपक्ष उभ्या राहिल्या, म्हणजे खरं त्यांना उभं केलं गेलं, राष्ट्रवादी काँग्रेसची त्यांना साथ मिळाली आणि त्या निवडून आल्या. तोच प्रयोग दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपल्याला झालेला दिसतोय. इथे काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली. सांगलीमध्ये विशाल पाटील हे बंडखोर म्हणून उभे राहिले. खरं तर तिथे उद्धव सेनेने जो उमेदवार दिला तो चुकीचा दिला होता, अन्यायकारी दिला होता. म्हणजे खरं तर काँग्रेसवर तिथे अन्याय झाला होता, काँग्रेस पेटून उठली. त्यांनी विशाल पाटील यांना उभं केलं. विश्वजित कदम यांनी पूर्ण ताकद पणाला लावली आणि त्याच्यानंतर विशाल पाटील यांचा विजय झाला. विशाल पाटील निवडून आल्याबरोबर काँग्रेसमध्ये सहभागी झाले. त्यांनी तसं काँग्रेसला पत्र दिलं, त्यांनी प्रवेश केला. ते काँग्रेसचेच होते. म्हणजे अशी जर परिस्थिती उद्भवली तर कदाचित अपक्ष उमेदवार निवडून येऊ शकतो. त्यातच विशाल पाटील हे वसंतदादांचे नातू होते, एका मोठ्या राजकीय घराण्यातील होते, त्यामुळे त्यांना अपक्ष असले तरी पाच लाख एकाहत्तर हजाराहून अधिक मतं मिळाली. कारण झाडून सगळी सांगली ही त्यांच्या पाठीशी उभी राहिली आणि उद्धव सेनेने जो पैलवान उभा केला होता त्याची मात्रा मात्र काही चालली नाही. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस विधानसभा मतदारसंघामध्ये सहाशे पंचवीस अपक्ष उमेदवार उभे होते आणि त्याच्यापैकी एकमेव विशाल पाटील हे निवडून आले. ते केवळ काँग्रेसचेच होते, काँग्रेस त्यांच्या पाठीशी उभी राहिली आणि सांगलीमध्ये जी काँग्रेसची हालत झाली होती, म्हणजे जर विशाल पाटील उभे राहिले नसते तर तिथे जयंत पाटलांनी काँग्रेस ही पुरती संपवली असती. आणि म्हणूनच जी काँग्रेसमधून चीड उभी राहिली त्या चिडीमधून विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार निवडून आले.